आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी सदैव कटिबद्ध खासदार गोवाल पाडवी. दिल्ली येथे माननीय आदिवासी मंत्री श्री जुएल ओराम साहेब यांची भेट घेतली आणि खालील महत्त्वाचे मुद्दे सादर केले. कलम दोनशे पंचाहत्तर एक व विशेष केंद्रीय सहाय्यता एस सी ए अंतर्गत निधीअभावी प्रलंबित असलेल्या विकास कामांबाबत पत्र सादर केले. नंदुरबार मतदारसंघात वनबंधू केंद्र स्थापन करून आदिवासी उत्पादने विक्रीसाठी उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. अधिकाधिक एकलव्य मॉडेल निवासी शाळा एम आर एस सुरू कराव्यात व शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा व्हावी यासाठी विनंती केली. तसेच वनहक्क, जमिनीचे हक्क आणि महाराष्ट्रातील आदिवासी समाजासंबंधी इतर विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. Bureau report, Navapur Today News.